स्वामीमाळा फरशी कारखाना गल्लीतील खाजगी मिळकतीतून गेलेली गटार बंद केल्याने भागातील सांडपाण्याच्या निचऱ्याचा प्रश्न निर्माण झाला होता. या संदर्भात तक्रार करूनही महानगरपालिकेकडून दुर्लक्ष होत असल्याने भागातील नागरिकांनी थेट महापालिकेवर मोर्चा काढत प्रवेशद्वारात आंदोलन सुरू केले. अखेर प्रशासनाने सांडपाण्याचा निचरा होण्यासाठी चर काढण्याचे काम सुरू केल्याने आंदोलन मागे घेण्यात आले. स्वामीमळा भागातील फरशी कारखाना गल्लीतील नागरिकांच्या सांडपाण्याच्या निचऱ्याची व्यवस्था न केल्यास चार ऑगस्टपासून महापालिकेच्या प्रवेशद्वारात उपोषणाचा इशारा दिला होता. इशारा देऊनही काहीच उपाययोजना न झाल्याने सोमवारी भाजपा इचलकरंजी शहर पश्चिम मंडल अध्यक्ष शशिकांत मोहिते यांच्या नेतृत्वाखाली महापालिकेवर मोर्चा काढत प्रवेशद्वारात ठिय्या आंदोलन सुरू केले. नागरिकांनी जोरदार घोषणाबाजी करत प्रशासनाचे लक्ष वेधले. यामध्ये माजी उपनगराध्यक्ष तानाजी पोवार यांनी मध्यस्थी करत आंदोलक आणि अधिकाऱ्यांच्या चर्चा घडवून आणली. त्यामध्ये पाणी पुरवठा विभागातील अभियंता बाजीराव कांबळे यांनी सांडपाण्याच्या निचऱ्यासाठी उपाययोजना करण्याचे आश्वासन देत समजूत काढण्याचा प्रयत्न केला. मात्र मोहिते यांच्यासह आंदोलकांनी प्रत्यक्ष काम सुरू केल्याशिवाय येथून हलणार नाही असा पवित्रा घेतल्याने प्रशासनाने प्रत्यक्ष भागात सांडपाण्याच्या निचऱ्यासाठी चर काढण्याचे काम सुरू केले आणि आंदोलन मागे घेण्यात आले. आंदोलनात सुकुमार पाटील, अभिजित तरकर, इम्रान बागवान, सर्जेराव परीट, गणपती कोळी, वर्षा अक्किवाटे, शुभांगी जिरंगे, सुलोचना हनपोडे, योगिता राणी मोरे यांच्यासह भागातील नागरिक सहभागी झाले होते.